Vasundhara Shakti News, आपले हक्काचे न्यूज चॅनल.
नमस्कार, मी सुप्रिया तोडकर, वसुंधरा शक्ती न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक बातम्या.
सध्या महाराष्ट्रामध्ये लोकसभेचं वारं घुमू लागलं आहे. यामध्ये हातकणंगले लोकसभा मतदारसंघामध्ये विद्यमान खासदार धैर्यशील माने व प्रतिस्पर्धी खासदार राजू शेट्टी यांच्यावरच आता नव्याने नाव समोर येत आहे, ते म्हणजे माजी मंत्री प्रकाश आवाडे यांचे चिरंजीव राहुल आवाडे. आपण जाणून घेऊया, या ठिकाणी नागरिक आहेत, त्यांना विचारूया की मतदारसंघामध्ये कोणाचं काय वार आहे.
का सदरची निवडणूक ही देशाची निवडणूक आहे, त्यामुळं देश कोणाच्या हातात पाहिजे हे लहान मुलगाला सुद्धा माहिती आहे. जे मोदीजींनी काम केलेलं आहे दहा या दहा बारा वर्षामध्ये ते काँग्रेस सरकारनं सत्तर ऐंशी वर्षामध्ये केलेलं नाही आहे. हे सर्व सर्व लोकांना कळून चुकलेलं आहे. त्यामुळे ही इलेक्शन निवडणूक ही देशाची असल्यामुळे ही डायरेक्ट मोदींच्या मतदान करणार आहेत. त्यामुळं जी महायुतीची सीट आहे तीच शंभर टक्के निवडून येणार आहे आणि पंचेचाळीस प्लसचा नारा या ठिकाणी शंभर टक्के खरा होईल असं आम्हाला सगळ्यांना वाटतंय.
विद्यमान खासदार राजू शेट्टी, माजी खासदार राजू शेट्टी आणि विद्यमान खासदार धैर्यशील माने यांनी आपल्या इचलकरंजी मतदारसंघाचा असेल विकास केला असं तुम्हाला वाटतं का?
नाही नाही शंभर टक्के साहेब, कारण विकासाशिवाय परत खासदारकी तिकीट मिळूच शकत नाही. कारण विकासाची कामे झाली नसती तर त्यांना तिकीट माझा कुठलाही अधिकार नव्हता, पण ज्या अर्थी परत तिकीट मिळते त्या अर्थी कामे शंभर टक्के झालेली आहेत आणि तसं जनतेचा पण कौल आहे आणि जनता त्यांना नक्कीच मदत करेल. पुन्हा एकदा मोदी सरकार येण्यासाठी आम्ही सगळेजण कटिबद्ध आहोत, आम्ही शंभर टक्के प्रयत्न करणार.
या ठिकाणी आणि काही नागरिक आहेत, त्यांना आपण विचारूया.
आज जगात एक नंबर जी संघटनांच्या बाबतीत बी जे पीसारखी संघटना दुसरी कुठलीही नाही आणि संपूर्ण जगात आज पंतप्रधान जे मान सन्मान जे मिळत आहे आमच्या मोदी साहेबांना, त्यांच्यासारखा मान इतर कुठल्याही देशातील पंतप्रधान मिळाला नाही. गोरगरिबापर्यंत, वाड्या वस्तीपर्यंत बी जे पीचं काम पोचलेले आहे आणि जवळजवळ आता जशी दहा वर्षे राहिले, आणखीन पुढची वीस वर्षे तरी मोदींच्या कुणीच ना नाद करायचं नाही आणि त्यांच्या नादाला पण लागायचं नाही, एवढी लोकांनी तयारी करून ठेवलेली आहे. मोदींचं काम म्हणजे जगातलं एक नंबरचं काम आणि त्यांची संघटना बी जे पी संघटना ही जगातील एक नंबरची संघटना असल्यामुळे धैर्यशीलदादा मानेंच्या सोबत ही कायम पूर्वी पण याच्या पूर्वीच्या मागच्या इलेक्शन वेळी पण राहिलेत आणि आत्ता पण राहतील. पार चारसो पार हे बघता बघता निघून जाईल, हे सगळे जग पाहिल आणि त्यावेळी समजेल मोदीची खरी काय किंमत आहे. जय श्रीराम.
आत्ताची ही इलेक्शन ही आम्ही मत जे देणार आहे ते राम मंदिरला आम्ही मत देणार आहे. जे आमचा हिंदुस्थानचा आराध्य दैवत आहे राम मंदिर, ते नरेंद्र मोदींनी जे बोललेलं ते करून दाखवलं. मग ते खालचा उमेदवार कोण आहे हे आम्हाला माहीत नाही. आम्ही जे मतदान करतोय ते राम मंदिरसाठी करतोय, प्रभू रामासाठी करतोय. त्यामुळं इथं कुठला उमेदवार आहे, कोण आहे जर आ- दगड जर अ, मोदींनी दिला तर आम्ही त्या दगडाला मतदान करणार आणि च- अबकी बार चारशे पार.
मतदारसंघातली ज्यांची कामं होतील त्याला तो खासदार चांगला वाटणार आम्हाला. जे आम्ही एक एकदा आणि दहा दहा यांच्याकडे निवेदन गेले असता घेऊन गेले, त्यानंतर एकही यांच्याकडनं काम होत नाही, जेणेकरून बोल बच्चनसारखं काम चालू आहे. व्यक्तिगत मत आहे की यांच्याकडून एकही काम आपलं होत नाही, त्यामुळं आपल्याला या कोणाचाच या विद्यमानचा आणि ह्याचा काही उपयोग नाही. जेणेकरून आपल्याला आपण मागे निवेदन दिले होते की सरकार घोषणा करते की सरकार घोषणा करते मुलींना फी माफी म्हणते की फी माफी म्हटल्यानंतर बँके फी माफी म्हणली. गेल्या वर्षी यांना खा आम्ही स्वतः विद्यमान खासदार धैर्यशील माने यांना भेटलो असता त्यावेळेला बँकेचा काय अडचणी आहेत ते यांना सांगितलं की आमची कर्ज मंजूर होत नाहीत, की कर्ज अशासाठी पाहिजेत की आम्हाला मुलांच्या शिक्षणासाठी कर्ज मिळावीत, ती कर्ज का मिळत नाहीत यासाठी निवेदन घेऊन गेला असता तर त्या नुसते कॉ आम्ही बघतो, कॉल करून सांगतो, तेवढाच विषय थांबला. त्यानंतर त्यांचं उत्तर नाही, रिप्लाय नाही, काहीच नाही.
इचलकरंजीचा पाण्याचा प्रश्न कितपत अ, माजी खासदारांनी अ, किंवा विद्यमान खासदारांनी सोडवला असं तुम्हाला वाटतंय?
हे आता हसण्यासारख्या गोष्टी झाल्यात की काही निवडणुकीचा विषय आला की कोणता ना कोणता तर विषय घ्यायचा. अहो, आत्ता पाण्याचा विषय घेण्यापेक्षा गेली पाच वर्ष अगोदर हाच विषय आहे. गेल्या वर्षी जर तो गेल्या पंचवार्षिकला तुम्ही जर हे कामं करून दाखवलं असता तर आता लोकांना सांगायची गरज नसती की आम्ही पाण्याच्यासाठी आम्ही धडपडतो आहे, मी केलो तू केलं म्हणण्यापेक्षा ते आता अंमलात आणली असती मंजुरी तर काय सांगायची गरज नसते ना.
बरोबर.
नुसतं पाण्यावर राजकारण नको आहे.
बरोबर. अ, एकंदरीत इचलकरंजी मतदारसंघामध्ये अ, मराठा समाजाचं वोटिंग याचा अ, लोकसभा मतदारसंघावरती काय परिणाम होईल असं तुम्हाला काय वाटतं?
शंभर टक्के होणार, कारण मराठा जळतोय, भाजतोय आणि काय जो होतोय कशासाठी जे मराठा समाजाचे हाल होतात. आता सध्याच एक अशी परिस्थिती झाली की विक्रमनगर येथील एक महिला की जेणेकरून ती तलाठी भरती झाली, तलाठी भरती झाल्यानंतर ऑनलाईनला तिचं नाव येतं, नाव येतं, भागाभागातून सत्कार होतो. सत्कार झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी कळतं की त्या ओपन कॅटेगरीमधली महिला तिच्या मागासवर्गीयच्या दोन टक्क्याच्या ह्याच्यामुळं परत ती व्हेटिंगला नाव टाकलं जातं. म्हणजे ऑनलाईन सिस्टीम पण अशी म्हणायची की मागासवर्गीय म्हणा नाहीतर ओपनमध्ये असून, पण ह्या मराठा समाज जळतोय कशासाठी, पेटतोय कशासाठी की त्या आरक्षणाचा झळ ती त्याला बसलेल्या आहे की जेणेकरून आपलं नाव आलं असल्यानं भागातून नगरसेवक, नगराध्यक्ष, खासदार, आमदार यांनी त्यांचा सत्कार करतात आणि त्याच मुलगीचं वेटिंगला नाव पडतंय. ही किती दुर्दैवाची गोष्ट आहे. मग मराठा समाजाला हीच गरज आहे की आज जो मराठा समाजाचं काम करेल त्यालाच आम्ही खासदार म्हणून निवडून आमच्या डोळ्यासमोर बघण्याची आम्हाला पसंती आवडेल. हे तिरंगी लढती म्हणण्यापेक्षा आम्हाला आमच्या मराठा मराठा समाजाच्या हक्काचं जो काम करणार असेल तर त्याला तो कोणी असून दे, तो कुठल्या जातीचा धर्माचा त्याला आमचं देणं घेणं नाही आहे, पण मराठा समाजाचे जे झळ लागल्या मराठा समाजाला, त्या समाजात जो काम करत असेल, त्या समाजाबद्दल जो आवाज उठवत असेल तर त्याचा शंभर टक्के आम्ही निश्चित प्रचार करणार. तो भले कोणी पुढं माणूस कोण चेहरा हे बघणार नाही.
एकंदरीत बघता इचलकरंजी मतदारसंघामध्ये जनतेमधून असंच लक्षात येते की जो इचलकरंजी अ, नगरीचे जे स्थानिक मूलभूत प्रश्न आहेत, जो कोणी सोडवल त्याला नक्कीच आम्ही मतदान करू, अशा पद्धतीने अ, नागरिकांच्या भावना व्यक्त होत आहेत.
इचलकरंजी शहरात आम्ही कमी कमी वीस ते पंचवीस वर्ष झालं इचलकरंजी शहरात व्यावसायिक वाहनधारकाचा व्यवसाय म्हणून करतोय. इचलकरंजी शहरातील वाहनधारकांना ज्या मुबलक सुविधा मिळणार होत्या त्या एकही सुविधा मिळाल्या नाहीत. इन्शुरन्स कमी व्हावा याच्याकरता आम्ही पाठपुरावा माजी खासदारकडे केला, त्याचाही काय आलेलं नाही. सध्या प्रादेशिक परिवहन कार्यालय चालवून पंचवीस ते तीस कोटी रुपये इचलकरंजी शहराला महसूल गोळा करून द्यावा लागणार आहे. हे इचलकरंजी शहरातील वाहनधारकाचं सर्वात मोठं दुर्भाग्य आहे. इचलकरंजी शहराला जे अपेक्षा आहे पाणी प्रश्न, ते प्रश्न राहिला. खरं प्रादेशिक परिवहन कार्यालयानं पंचवीस ते तीस कोटी रुपये महसूल काढून द्यायला नाही. इचलकरंजी शहरातील वाहनधारकाचं दुर्भाग्य आहे. याच्यामुळे उद्योगधंद्याला कुठेतरी वेगळी कलाटणी द्यायची वेळ सध्या येऊन बसली आहे इचलकरंजी शहरातील. याचा दुष्परिणाम येत्या दिवसात पूर्ण कारखाना असू दे किंवा ह्याच्यावर याचा दुष्परिणाम जाणवणार आहे, कारण की महागाई वाढत जाणार, त्या हिशोबाने प्रादेशिक परिवहन कार्यालयाचं नुकसान हे इचलकरंजी शहरातील सर्व वाहनधारकाला सोसावे लागणार.
कामाचं म्हटलं तर दोन हजार एकोणीसला आपण ज्यावेळी त्यांना आपण निवडून दिलो तर पहिला आपण वारणेच्या पाणीच्या प्रश्नापासून निवडून दिलतो, पण अद्याप त्या वारणेच्या पाणीचं पण पाणी पण आम्हाला नाही मिळालं आणि काहीच नाही मिळालं. झालं तर त्यांनी महानगरपालिका पहिले त्यांनी पूर्णपणे तयार करून घेतली, पण ती कुठल्या जोरावर तयार करून घेतली? लोकसंख्येच्या भरावर त्यांनी महानगरपालिका त्यांनी तयार करून घेतली, पण त्या सुविधा कुठं आहेत? आज कोणतीही सुविधा नाही आहे. आज बघितलं तर सारंगटऱ्या पण निघत नाही आहेत, पण मेन रोडला पण रस्तं बऱ्यापैकी गेल्या आमदारांनी, माझ्या आमदारांनी हाळवणकर साहेबांनी ती रस्ते केलेली, तीच रस्ता अजून हायचे आहेत. पण त्याच्या अगोदर राजू शेट्टी जेव्हा दोन दोन हजारच्या चौदा साली जेव्हा आले त्यांनी भागात ठराविक ठिकाणी बोर मारलेले, पण या खासदारांचं एकही कुठलं काम अजून झालेलं नाही.
कामाची तर कमतरताच आहे, पण आता आमदार खासदार असं बघायला गेलं तर ते कारखानदारीत सर सगळं मोडकळीस आलेलं आहे. त्यामुळं धंदा धंद्याचं पूर्ण फ्लॉप झालेला आहे. त्यामुळं बोलायचं काही कारणच नाही.
कारखानदारांचं वीज क वीज बिलासाठी आज गेले पाच वर्षे एक रुपया कपात करतात. वीज बिल इलेक्शन आल्यानंतरच ते बोलतात आणि ते अंमलात आणत नाहीत, आजपर्यंत आणलेले नाही आहे. सत्तावीस एच पीवरील आज पेपरला आलेला आहे, मी वाचलो, पंच्याहत्तर पैसे जे युनिटला कमी होणार आहे ते कमी केलेलं नाही आहे आतापर्यंत. नुसतं चाल ढकल चालू आहे बघा. हे कारखानदाराची दुरावस्था आहे आणि कारखानदारात तेजी मंदिर हात असते, तिकडं काय कोणीही दुर्लक्ष दुर्लक्षच आहे आजपर्यंत. आज धंदा मोडकळीत लोखंड म्हणून किलोवर वजन करून विकले लोकांनी माग आता ह्या परिस्थितीला.
एकोणीसशे चौऱ्याण्णवपासून ते आज दोन हजार चोवीस पत्र तीस वर्षात मला तर इचलकरंजीमध्ये कुठे विकास दिसला नाही. म्हणजे माझं वय आता चाळीस आहे, तीस वर्षे जर बघालो तर विकास कुठेही दिसला नाही. आमचा पहिला प्रश्न आहे तो पाण्याचा. वारणे जी योजना होती ती बारगळली, सुळकूड योजना आहे, मिटिंग लावायला आठ महिने लावलीत आणि हिनी पाणी आणायला किती वर्ष लावणार? मग पाणी हिनी देणार आहेत का नाहीत, हा पहिला आमचा सर्वसामान्य जनतेचा प्रश्न आहे. परत दुसरा विषय आहे वस्त्र उद्योगचा सत्तावीस एच पीच्या वरचा आणि सत्तावीस एच पीच्या आतला जो लाईट बिलचा विषय आहे, त्यांचा सोळा पाणी ऑनलाईन किचकट प्रतिक्रिया यांची फॉर्म भरायला किचकट आहे. नुसतं इलेक्शन आलं की लाईट बिल कमी केलो हे गाजर दाखवायचं इचलकरंजी शहराला आता बंद करा तुम्ही. तिसरा प्रश्न आमचा असा आहे की जो एन एच एकशे सहासष्ट राज्यमार्ग आहे, चोकाकपासून पुढील शेतकऱ्यांना काहीतरी चारपट दर आणि उदगावपासून पुढं चारपट दर, आणि जे मधली जी दहा गावं आहेत त्यांना सरकार फक्त शासन दोनपटच दर देत आहे. तीसुद्धा एक शेतकरी आहेत, त्यांचासुद्धा यांनी प्रश्न मार्गी लावला पाहिजे. आणि इचलकरंजीच्या बऱ्याच समस्या अजून आहेत, स्वच्छता असतील, लाईटचा विषय असतील, पाण्याचा असेल, वस्त्रोद्योगाचा असेल, रेल्वेचा असेल. या खासदारांनी पहिला मागील दोन हजार एकोणीस ते दोन हजार चोवीस पत्र काय लेखाजोखा आहे त्यांनी जनतेसमोर मांडावा. आणि दोन हजार चोवीसला आता तुम्ही इलेक्शनला राहिला आहे, दोन हजार चोवीसपासून ते दोन हजार एकोणतीस पत्र आपण काय करणार आहे जनतेचा लेखाजोखा त्यांनी मांडूनच मत मागायला तर यावं, नाहीतर अन्यथा आम्ही मतदानावर त्यांना बहिष्कार टाकणार.
जो कोणी काम करेल त्याच्या बाजूनं इचलकरंजी जनता ही पहिल्यापासून राहते. इचलकरंजी जनतेला फक्त जे गाजर दाखवायचं काम आहे ते पहिला बंद करणे गरजेचं आहे. जो कोणी रस्त्यावर उतरून काम करून दाखवेल त्याच्या बाजूने इचलकरंजी जनता पहिल्यापासून राहते आणि अजून पण राहणार.
आता मेन जे प्रश्न आहे आपलं जे पाण्याचं आहे, आता वय वर्ष माझं आहे चाळीस शेहेचाळीस शेहेचाळीस वर्ष झालं मी नुसतं पाण्याचं राजकारण बघतोय. आणि इलेक्शन जवळ आले की लगेच कुठं पण एक सभा घ्यायची, मी तुम्हाला पाणी देतो, मी तुम्हाला अमुक देतो, मी तुम्हाला तमुक देतो. तर माझ्या कोणाला आमदारला विरोध नाही आहे, खासदारला विरोध नाही आहे, फक्त पाण्याचा प्रश्न सगळ्यांनी एकत्र बसून त्यांनी मिटवून घ्यावं ही तेवढी आमची नम्र विनंती आहे.
बोल बच्चन नेता नको आहे, काम करणारा नेता रस्त्यावरचा पाहिजे आहे. बोलून जाऊन काम होत नसते, काम जनतेला काम दाखवून रिझल्ट लागत असतोय आणि हा रिझल्ट जो देईल तो खासदार. इचलकरंजी टॅगलाईन आहे आणि ही टॅगलाईन लिंबू चौकातून सुरू होत्या की जो विकास करल तोच खासदार असेल आणि जो विकास करणार नाही तो घरात बसल.
अ, स्थानिक अ, प्रश्न ह्या खासदारांच्याकडून सुटले आहेत का?
अजिबात सुटलेले नाही आहेत. खासदार मागच्या पंचवार्षिकला जे खासदारांनी आश्वासन दिलं, जी भंपगिरी गावातून केली, त्याच्यानंतर अद्याप खासदार फिरकलेलेच नाही आहेत. त्यामुळे आता पाच वर्षानंतर जेव्हा इलेक्शन समोर डोळ्यासमोर आल्यानंतर आता खासदारांचे पोस्टर दिसत आहेत, आठ हजार कोटी मंजूर केले, दहा हजार कोटी मंजूर केले, मात्र प्रत्यक्षात ते एकही रुपया इचलकरंजीला आलेला नाही आहे. प्रत्यक्षात ग्राउंड लेवलला त्याचं कोणतंही काम दिसत नाही आहे. दहा टक्के जरी निधी गावाला आला असता तरी आज गावाची आर्थिक मंदी जे गाव गावलेलं सापडलेलं आहे ही परिस्थिती वेगळी असती. सामान्य माणूस तर वंचितच आहे. वस्त्रोद्योगा वस्त्रोद्योगाची अवस्था आताही बघितली. आता परवा जर सोशल मीडियाला आपण पाहिलं, आपण सगळ्यांनीच पाहिलं, वाजत गाजत अक्षरशः कारखानदार कार कारखानदार मालकांनी माग अक्षरशः बेंजो लावून विका विक्रीला नेले. मग इतके जर प्रश्न तुम्ही सोडवले असते तर आज ही अवस्था का आली सा सर्वसामान्य लोकांवर? आज कारखानदार एक उद्योजक म्हणून जे लोकांना रोजगार उपलब्ध करतात त्या लोकांची ही अवस्था आहे. ह्याच्या पलीकडे जर सर्वसामान्य जे यंत्रमाग कामगार आहेत त्यांची काय अवस्था असणार याची कल्पना पण सुद्धा करू शकणार नाही. पण परंतु खासदार नेमका कुठला असावा ह्याच्याशी घेणं देणं नाही, पण खासदारांना नेमकं गावाची किती चिंता आहे हा प्रश्न सगळ्यात मोठा आहे. कारण कोणत्याही क्षेत्रात तो राहायला असेल, कोणत्याही विभागात राहायला असला याच्याशी काही घेणं देणं नाही आहे, पण त्याला सर्वसामान्य लोकांची कितपत जाण आहे, भागातल्या प्रश्नाची कितपत जाण आहे, तो कितपत त्या गोष्टीसाठी पळतोय ते काम सोडवण्यासाठी, हे पण गरज क अक्षरशः गरजेचं आहे. तो राहतो कुठे हे महत्त्वाचं नाही आहे.
Vasundhara Shakti News YouTube चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.